प्रवरा फुटवेअर संगमनेर. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. साईनगर परिसरातील म्हाळुंगी नदीवरील पुलाचं काम युद्धपातळीवर सुरू झालंय. नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांनी या कामाची पाहणी केली आहे. यावेळी त्यांच्यासमवेत भाजपाचे शहर प्रमुख ॲडव्होकेट श्रीराम गणपुले, जावेदभाई जहागीरदार, इंजिनियर अरविंद वैद्य, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता श्याम मिसाळ, नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे, राधाकृष्ण विखे पाटील यांचे स्वीय सहाय्यक राजेंद्र रहाणे, शिवसेना आणि भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. या पुलाचं काम दर्जेदार आणि दिलेल्या वेळेमध्ये पूर्ण झालं पाहिजे, असा इशारा यावेळी आमदार अमोल खताळ यांनी ठेकेदाराला दिलाय. पुलाचं काम रेंगाळता कामा नये. या कामाला निधी कमी पडू दिला जाणार नाही, मात्र पुलाचं काम वेळेत पूर्ण झालं पाहिजे, असंही खताळ यांनी सांगितलंय.
म्हाळुंगी नदीवरील पुलाची पाहणी करण्यासाठी आज सर्व आम्ही महायुतीचे पदाधिकारी, शहराध्यक्ष गणपुले साहेब असतील, विनोद सूर्यवंशी असतील, जावेदभाई असतील, तसेच नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब, कॉन्ट्रॅक्टर, PWDचे मिसाळ साहेब आज पाहणी करण्यासाठी आलो होतो. गेल्या कित्येक दिवसापासून या पुलामुळे या भागातील नागरिकांची, विद्यार्थ्यांची जाण्यायेण्याची गैरसोय होत होती. यापूर्वीसुद्धा महायुती सरकारच्या वतीने नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातूनच या पुलासाठी निधी देण्यात आला होता. परंतु ज्या ठेकेदाराने काम घेतलं होतं ते काम अतिशय धीम्या पद्धतीने चालू होतं. त्यामुळं आज मी कामाची माझ्या सुरुवात केल्यानंतर आज पुलासंदर्भात एक आढावा घेण्यासंदर्भात इथं आलो व प्रशासन अधिकाऱ्यांना या कामामध्ये कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा सहन केला जाणार नाही, तसेच पुलाचं काम हे लवकरात लवकर पूर्ण करण्याबाबत त्यांना सूचना दिल्या आहेत.
यावेळी कॉन्ट्रॅक्टर कैलास राऊत मामा आणि त्यांच्या सहकाऱ्यांना आमदार अमोल खताळ यांनी सूचना करत वेळेत काम पूर्ण करा असं सांगितलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.